ते तेल टाकणं पडस का तेमा?
तेल पडी ना ते, थांब ना, चालू करस ना नाही. नाही तर खाई आई असं चालू करा नाही ते. हा, ते तेल पडी ना मग थेंब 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 थेंब.
थेंब थेंबच फक्त बस.
हा, थेंब थेंबच पडस.
ते बघ तिथे किती जड.
नाही तर काही असं थेंब थेंब पडस.
आणि ते हाई पाईप माईन जास का ते खाली?
हा, हाई पाईप माईन जास.
हाई पाईप माईन येले जास ते आडे.
हा, आणि आईशे ना.
चालू कर ना ते.
हा, थांब, कराय ना चालू.
लाकूड आहे ना अक्का.
हा ना, मधमा घालू दे ना. आणि आईशे ना एक लाई दे वय.
काय?
हवा.
बटन नाही तर ते असं.
हा.
उभ्या ना गत्रास बाय ना उभ्या ना.
चार्जिंग वर वस बाई ते बटन आणि बस एवढाच कपडा.
हा, एवढाच कपडावर चाली आता ते.
दिन कदम चालेल ते कदम.
मग ते लाकूड तरी पाहिजे, असं कपडा काय?
हा, मग लाकूड नाही.
ठेवायला जागा नाही ना, लाकूड ठेवायला जागा त्याले.
लाकूड ठेवायला जागा नाही, पण मग हे नुसतं तेल नाही आहे ना, मग हे लाकूड नाही दुसरी रसा को.
हा, लाकूडनी बी येस ना.
हा, लाकूड नाही बी येस अशी हवाने.
ते काळ काळ होऊन जाईल ना कढई, का नाही ठेव?
नाही, ते ठेवस ना, ते नाही होणार काळी.
वस वय काढस होई, तू उभ्यासारखं उभ्या येतो, बाया ना उभ्यासारखं उभ्या येतो.
हा, ते फडकं वाई बस ना.
ते कपडा न जाऊ दूर, तो कपडा वयस होईल ना.
तर हा, तर मग ते काळं राहत.
कदम ते काळे.
मग कमी.
कमी कर दिले. कमी नाही.
बटन कसं आहेत ते ना आला?
हे आहेत बटणे.
एकच येत.
आई बटणे. आई कमी आहे.
असं कमी जास्त करा नाही हा ते.
आई कमी हवा लागत आहे. आई कमी हवा आहे.
म्हणजे तर त्यांनी फक्त हवाना प्रेशर देस तो.
हा, ते ना ते बंद होई गे ना. ते आई फडकं कपडा बाई घ्या ना हो.
कपडा.
ते कितलं बी फुल कर मग ते.
फक्त आई ऑइल पाहिजे मग त्याले.
नुसतं ऑइल पाहिजे.
बंद करी की बाई.
हा, ते ना. हा, ते का त्याने एवढं काय होणार ते कपडा, ते काय भांडं नाही होणार ते.
ते येनगत दिख रहा ना ते मला सोनार.